भारताने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. 1:45 रात्री प्रेस रिलीज आली. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात झोपला होता तेव्हा इंडियन आर्मीने पाकिस्तानवर नाही तर खरं तर दहशतवादावर हल्ला केला. स्ट्राईक करून पाकिस्तानमधील 9 ठिकाणांवर हल्ला केला आणि दहशतवाद्याची जी प्रमुख लष्करी ठिकाणं मानली जातात ती ठिकाणं उद्ध्वस्त केली. ऑपरेशन सिंदूर, पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याचं भारतानं दिलेलं एक सडेतोड उत्तर. खरं तर पाकिस्तानने कितीही नाही नाही म्हणून जरी बोंबा मारल्या तरी सुद्धा हे स्पष्ट झालंय की पहलगाममधल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात होता. आता पाकिस्तान हा गिरगिटासारखा रंग बदलतो. एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर शांततेच्या मार्गाला स्वीकार करून दहशतवादावर आळा आणायच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे पाठीत वार करतो. आता पर्यटनच्या सर्व सीमा पाकिस्तानने या पहलगामच्या हल्ल्यामध्ये ओलांडल्या. खरं तर पर्यटन स्थळामध्ये आलेले, आनंदासाठी आलेले लोक, निष्पाप लोक, त्यांना शिकार बनवलं. पाकिस्तानने निष्पाप लोकांना हिंदू आहे आणि भारतीय आहे म्हणून त्यांना मारलं. कित्येक स्त्रियांच्या कपाळाचं कुंकू पुसलं, निष्पाप लोकांना जीव मारलं, घरातल्या कर्त्या पुरुषांना मारलं. त्या स्त्रियांच्या अश्रू, जिच्या हाताची मेहंदी सुद्धा अजून पुसली नव्हती, तिला आपल्या पतीची जळणारी चिता पाहावी लागली. निष्पाप लोकांना मारलं आणि भारत सुद्धा आता हे ऑपरेशन सिंदूर करून ईट का जवाब पत्थर से घेणार. ज्या स्त्रियांचं कुंकू पुसलं गेलं त्याचा बदला आता भारत दहशतवादाच्या रक्ताने घेणार आहे. आणि आता या सगळ्यामध्ये आता पाकिस्तानला मात्र कुठूनही सुटका नाही. पहलगामचा हल्ला झाला त्यापासून खरं तर भारताची अतिशय संयमी भूमिका आपल्याला पाहायला मिळाली, ज्यानंतर भारत गप्प का आहे, कारवाई का केली नाही जात, या सगळ्या गोष्टी घेऊन अनेक टीका सरकारवर केल्या जात होत्या. मात्र आता याचं उत्तर भारताने रात्री दिलेलं आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला, जो दहशतवादी हल्ला झाला, खरं तर या हल्ल्याकडे बघताना एक हिंदू मुस्लिमचा अँगल आपल्याला सर्वांना पाहायला मिळतो. मात्र या हल्ल्याकडे बघत असताना एकीकडे जेव्हा आपण हल्ल्याकडे बघतो तेव्हा हिंदू मुस्लिम मुद्दा घेऊन परत एकदा राजकारणी आपली राजकारणाची पोळी भाजताना दिसतात. मात्र हा हल्ला हिंदूवर नाही तर हा हल्ला झाला हिंदुस्थानातील लोकांवर, भारतीय माणसावर. पहलगाममध्ये हा हल्ला होताना जवळपास 2000 लोक त्या ठिकाणी होती. हल्ल्यानंतर घाबरलेल्या लोकांना काश्मीरमध्येच राहणाऱ्या काश्मीरी मुस्लिमांनी सहारा दिला, त्यांना पाण्याच्या बिस्लेरीच्या बॉटली दिल्या आणि लोकांना धीर सुद्धा दिला. तिथल्याच काश्मीरी मुस्लिमांनी त्यांना पाण्याची सुविधा केली, पाण्याच्या बॉटल्स लोकांमध्ये फ्रीमध्ये वाटप केल्या, आपल्या घरातच त्यांना आसरा दिला. खरं तर या सगळ्या गोष्टी पण विसरता कामा नये. हिंदू आहे म्हणून मारलं, मात्र दहशतवादाचा कोणताच धर्म नसतो. जेव्हा धर्म माणुसकीवर येतो तेव्हा काय होतं, कारण पहलगाममध्येच घोडेस्वारीचं काम करणाऱ्या आदिलने जेव्हा पहलगाममध्ये लोकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या, गोळ्या घातल्या जात होत्या, तेव्हा आदिल त्या ठिकाणी उपस्थित होता. तो तिथून मी मुस्लिम आहे असं म्हणून वाचू शकला असता, तो तिथून पळून जाऊ शकला असता, मात्र असं न करता तो त्या ठिकाणी शहीद झाला. निष्पाप लोकांना नका मारू, आपला धर्म हे शिकवत नाही. या लोकांनी काय केलंय? निष्पाप लोकांचा जीव घेऊ नका.
असं जेव्हा आदिल म्हणाला तरी ते दहशतवादी ऐकले नाहीत. तेव्हा त्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी दहशतवादाच्या हातातली AK-47ची बंदूक हातामध्ये घेतली, तेव्हा आदिलला त्या दहशतवाद्यांनी गोळी घातली आणि त्याला तिथंच ठार मारलं. खरं तर हे तुम्ही पाहिलं का? हिंदू म्हणून मारलं जरूर, मात्र देशात जातीवाद वाढावा आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊन दोन वर्गात देश विभागला जावा असा त्या दहशतवाद्यांचा प्लॅन नक्कीच असू शकतो. पर्यटनासाठी आनंद घेण्यासाठी आलेले लोक एकानंतर एक मृत्युमुखी पडले आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त पाकिस्तानमधील दहशतवाद आहे. आणि या दहशतवादाला आता त्यांच्याच घरात घुसून मारण्याचं काम भारतातील वायुसेनेनं केले. पाकिस्तानमधील 9 लष्करीचे जे अड्डे आहेत त्या ठिकाणावर हवाई हल्ला करून अनेक इमारती आता भारतीय लष्कराने जमीनदोस्त केल्यात. मित्रांनो, खरं तर हा जो बदला होता तो हिंदू आणि मुस्लिम वादाचा नव्हता, हा बदला होता भारतीयांचा. खरं तर हा बदला होता त्या निष्पाप भारतीयांचा, हा बदला होता त्या सर्व स्त्रियांचा ज्यांना आपला पती गमावला, ज्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. हा बदला होता आदिलचा, जो एक भारतीय होता आणि त्याचा भारतीय बांधवांना वाचवण्यासाठी आदिल शहीद झाला. येणाऱ्या काळात जर पाकिस्तानने या हल्ल्याचे अनेक उत्तर द्यायचं ठरवलं आणि उत्तर म्हणून काही हल्ले केले तर भारतीय म्हणून आपण सज्ज असलं पाहिजे. खरं तर हिंदू मुस्लिम म्हणून या मुद्द्याला एक वेगळं वळण द्यायचा जरी प्रयत्न केला जात असला तरी सुद्धा खरं तर हा बदला हिंदूंचा नव्हता, हा बदला होता भारतीय लोकांचा, भारतीयांचा, भारतीय माणसांचा, त्या निष्पाप भारतीयांचा. हा बदला होता त्या सर्व स्त्रियांचा ज्यांनी आपला पती गमावला, ज्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. हा बदला आहे आदिलचा, जो एक भारतीय होता आणि त्याच्या भारतीय बांधवांना वाचवण्यासाठी आदिल शहीद झाला. येणाऱ्या काळात जर पाकिस्तानने या हल्ल्याचं उत्तर दिलं तर एक भारतीय म्हणून आपण सज्ज असलं पाहिजे. जय हिंद, जय maharashtra.